हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. आम्ही दोघीही सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. कमीत कमी कालावधीमध्ये आपली शंभर केची सबस्क्रायबर फॅमिली पूर्ण झालेली आहे.
तर हे सगळं साध्य झालेले आहे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे, कारण की तुमचा भरभरून असा सगळा सपोर्ट, तुमचा प्रतिसाद आणि सगळे भरभरून असे आशीर्वाद पाहून, परत व्हिडिओला दिलेले प्रोत्साहन पाहून हे सगळं शक्य झालेलं आहे. तर त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार मानतो आम्ही दोघी सुद्धा. तर असाच भरभरून सपोर्ट, आशीर्वाद कायम राहू द्या, जेणेकरून आपली अजून फॅमिली मोठी होईल.
तर फिफ्टी केचं सेलिब्रेशन जसं की आम्ही केलं नाही, म्हटलं चला हंड्रेड केचंच करूयात. तर हंड्रेड केचं सेलिब्रेशनची सगळी तयारी वगैरे, डेकोरेशनचं सामान सगळं घरामध्ये आलंय.
आणि तुम्ही सुद्धा वाट पाहतच असताल की उद्याचा व्हिडिओ कधी येईल. बऱ्याचशा बऱ्याचशा ताई वाट पाहत असतील किंवा बऱ्याचशे सबस्क्रायबर आपली फॅमिली वाट पाहत असेल की हंड्रेड केचं सेलिब्रेशनचा व्हिडिओ कधी येतोय. तर तुमच्या कमेंट्स उद्यापासून चालूच झाल्या असत्या की ताई हंड्रेड केचं सेलिब्रेशन का नाही केलं, कधी करणार आहे किंवा केलं का, व्हिडिओ का नाही टाकला, अशा भरपूर अशा कमेंट्स तुमच्या आल्या असत्या. पण त्याच अगोदर म्हणलं तुम्हाला एकदा आन्सर देऊन टाकावा की नेमकं करायचंय कधी सेलिब्रेशन.
तर काय आहे ना, सगळी तयारी झाली आमची, ऑलमोस्ट सगळं घरामध्ये आलंय. पण कुठेतरी ना असं वाटतं की एक छोटे फौजी आल्याच्या नंतर सेलिब्रेशन करावं. तर वीस वीस ते पंचवीस दिवसानंतर ती सुट्टी येणारच आहे ध्रुवच्या बड्डेला. तर मग आमचं रात्री असं ठरलं, तसं तर आज आम्हाला करायचं होतं, सगळी तयारी पण झाली जसं की मी सांगितलं, पण ध्रुवच्या बड्डेला ते येत आहेत असं आम्हाला अगोदर समजलं आणि त्यांचं यायचं पण फिक्स झालं. तर मग म्हटलं चला ते आल्याच्या नंतरच आपण करूयात आणि तोपर्यंत आपलं सिल्वर प्ले बटन पण येईल. आणि ज्या फौजी फॅमिली आहेत त्यांना सगळ्यांना तर माहीतच आहे की फौजी असो या नसो, आपल्याला आपल्या घरातले सण उत्सव, दिवाळी, दसरा म्हणजे तितक्याच उत्साहाने साजरे करावाच लागतात, कारण ते तिकडं बॉर्डरवर असल्यानंतर घरी आपल्याला ते सगळं साजरं करावंच लागतं. तर आमचे राजू म्हणत होते की नाही तुम्ही करून घ्या, माझी वाट नका पाहू, तुम्ही करून घ्या, नंतर आल्यावरती आपण लागलं तर बटन आल्यावरती परत छोटंसं करू. पण सगळ्यांचं आमचं फायनल डिसिजन ठरलं की नाही ते आल्यावरच आपण काय असेल ते करू आणि छान असं ग्रँड सेलिब्रेशन करू ते आल्याच्या नंतर.
कारण की मग ते आल्याची खुशी, त्याच्यामध्ये त्यातली त्यात आपलं सिल्वर प्ले बटन आणि हंड्रेड के ची खुशी सगळं एकत्र येऊन असं छान असं मोठं सेलिब्रेशन होणार आहे.
तर चला आता आपण वळूयात. दोन ते तीन दिवस झाले आपण क्विज कॉम्पिटिशनचा क्वेश्चन पण नाही सांगितला.
आणि जे वेट लॉसची आपण सुरू सिरीज सुरू केली होती तर ते पण ते सुद्धा आपण रेसिपीज वगैरे काही दाखवलं नाही, तर ते का बंद केलं? तर काय आहे ना की जसं की बरेचसे लोक म्हणतात आम्हाला वेट लॉस कमी, म्हणजे बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की आम्हाला वजन कमी करायचंय, पण वजन कमी करणं म्हणणे आणि प्रत्यक्षात करणे यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. तर दोन तीन दिवस आम्हाला असं जाणवलं की शक्यतो जास्त कोणाला गरजच नाही, फक्त म्हटले आम्हाला करायचं.
हो,
आणि जसं की आम्ही बंद केलं दोन तीन दिवस तर त्याच्यात फक्त दोन कमेंट्स आल्या की ताई तुम्ही सिरीज चालू केली ती बंद का केली,
आणि आम्हाला तेच पाहायचं होतं की नेमकं किती लोक आपल्याला रिस्पॉन्स करतात, किती फॅमिली आपल्याला रिस्पॉन्स करतीये आणि आपण जे व्हिडिओज टाकतोय त्याला सपोर्ट करतीये. पण एक ते दोनच कमेंट फक्त आल्या, त्याच्यानंतर जास्त काहीच रिस्पॉन्स आम्हाला भेटला नाही, म्हणून मग म्हटलं हो.
बंद केलं आम्ही. मग जे आपलं क्विज कॉम्पिटिशन आहे ते कंटिन्यू चालणार आहे. तर क्विज कॉम्पिटिशनचा आजचा प्रश्न तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेलच. त्या
तर मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं की चिमणी साफ केली होती किचनची, तर त्यावेळेस आम्ही कशी साफ करतो वगैरे सगळं सांगितलं होतं. तर त्यावेळेस एक दोन ताईंच्या कमेंट चालत्या की ताई हे चिमणी कशासाठी वापरतात, याचा काय उपयोग आहे आणि नेमकं प्रकार काय आहे हे सांगा. तर आज मग तुम्हाला दाखवतोय की नेमकं हा चिमणी कशासाठी वापरतात म्हणून.
सगळ्यांनाच माहिती आहे चिमणी म्हणजे काय आहे, याचा काय वापर आहे, किचनमध्ये काय उपयोग होतो. पण थोड्याशा अगदी पाच ते दहा टक्के आपल्या ज्या मैत्रिणी आहेत तर त्यांना नाही माहिती की किचनमध्ये चिमणीचं काय काम आहे. तर ही चिमणी पहा कशासाठी असते की आपण किचनचं जे पण म्हणजे तेलकट फोडणी वगैरे धूर सगळा किचनमध्ये जर चिमणी नसली तर इकडं तिकडं पांगतो आणि मग सगळं किचन तेलकट होतं. किचनमधली भांडे बरण्या किंवा मग फर्निचर सगळं थोडंसं असं चिपचिपाट म्हणतात ना काहीतरी त्याला, असं एक चिपचिप प्रकार तो होतो. तर चिमणी जर असली ना, आणि मेन म्हणजे ठसका वगैरे सगळ्या घरामध्ये पांगतो, तर चिमणी जर असली तर घरामध्ये ठसका किंवा जेवणाचा वास दुसऱ्या रूममध्ये किंवा मग जे तेलकटपणा असतो तो किचनमध्ये किंवा आपल्या घरामध्ये कुठल्याही वस्तूंवर हे होत नाही. चिमणी थ्रू तो डायरेक्ट त्याचं कनेक्शन बाहेर असतं, तर तो ठसका म्हणा किंवा धूर म्हणा ते डायरेक्ट बाहेर जातो. तर हा चिमणीचा उपयोग असतो. तर पहा हे ऑटोमॅटिक हे फक्त आपण असा हात हे केला की ही चालू होते आणि हात इकडच्या साईडला केला असा की बंद होते. एक मिनिट, बंद झालेली आहे आणि आता फक्त असा हात फिरवला की लगेच चालू होते. तर ही ऑन झालेली आहे. हिला दोन लाईट्स पण असतात इथे आणि इथनं सगळा जो पण धूर आहे तो इथनं आत जाऊन बाहेर जातो. तर हाच आहे चिमणीचा उपयोग. बंद करते मी, आवाज येणार नाही. तर I hope तुम्हाला समजलं असेल, ज्यांना माहिती नाही त्यांना की चिमणीचा उपयोग किचनमध्ये का असतो म्हणून. बऱ्याच मैत्रिणींना नव्हता माहिती, तर बऱ्याच अशा कमेंट्स आल्या त्या दिवशी, म्हणून म्हटलं चला म्हणजे समजलं पाहिजे ज्यांना माहिती नाही त्यांना. तर एक दोन त्यांच्या ह्या सुद्धा कमेंट्स आल्या की ते खिडकी असल्यावर चिमणी नसती, तुम्ही याची खिडकी पण काढली आणि चिमणी पण. तर असं काही नसतं, आमच्याकडे जागा होती, किचन मोठं आहे, आम्ही खिडक्या पण काढल्या. इनकेस कधी लाईट गेली, खेडेगावाचा भाग आहे आमचा, आणि खिडकी किचन मध्ये असल्यानंतर थोडंसं फ्रेशच वाटतो, एक लाईट सुद्धा येतो, उजेड सुद्धा येतो.
हो,
तर असं काही नसतं की खिडकी असली तर चिमणी लावायची नसते किंवा चिमणी असली.
आपल्या चॉईसवर डिपेंड असतं ते, ज्याला आवडतं त्याला करू शकता, ज्याला नाही आवडत ते नाही करू, नाही केलं तरी चालेल.
हो,
आणि राहिला प्रश्न ह्या मागच्या शेडचा, तर याच्यावर पण कमेंट्स आलते की ताई हे शेड नेमकं आहे तरी कशाचं, तर हे कशासाठी वापरतात. तर हे आमचं स्टोर रूम आहे, त्याच्यामध्ये आम्ही ल-, न लागणारं जेवढं पण सामान आहे घरात आडगळीचं ते सगळं त्याच्यामध्ये ठेवून देतो.
याच्यामध्ये सगळे म्हणजे आम्ही रिटायर झाल्याच्या नंतर जे बॉक्स आहेत मोठ्या मोठ्या पेट्या, त्यामध्ये सगळं भरून जे कधीतरी सामान लागतं किंवा मग जे स्टोअर असं वर्षात नाही एकदा, तर दिवाळीचं डेकोरेशनचं किंवा जुनी भांडी असं बरंचसं काही मोठमोठे ब्लँकेट बॉक्समध्ये पॅक करून असं बरंच सामान तिथे ठेवलेलं आहे.
हो
तर ते आमचं स्टोर रूम आहे
हो आणि त्याच्यानंतर तिकडे लगेच लागून डोंगरच आहेत, कारण की ज्यावेळेस हे स्टोर रूम नव्हतं ना त्यावेळेस म्हणजे खूप फ्रेश वाटायचं, पण स्टोर रूम कसं आडगळीलाच असतं ना, त्याच्यामुळे आम्ही हे बॅक साईडला ठेवून दिले.
आणि ते फोल्डेबल आहे, म्हणजे उघडता पण येतं, शिफ्ट पण करता येतं, पत्र्याचं आहे सगळं.
हो
तर अगोदर जुन्या घरी होतं, मग तिकडून आम्ही आता इकडं आणलं आणि समोर म्हटलं मग सगळं लुक जाईन घराचा, त्यामुळे आम्ही बॅक साईडला ते ठेवलंय.
आणि दुपारचं भरवून झालंय, तर ताईंनी मी ठरवलंय की कस्टर्ड बनवायचं, कारण की आज घरामध्ये सगळ्या टाईपची फळं आलेली आहेत. तशी तर म्हणजे आठवड्याला आठवड्यातून दोनदा फळं सगळे येतातच, पण आज म्हणजे उन्हाळ्यामध्ये सगळे फळं कधी कधी भेटत नाहीत, पण दाजींनी आता सगळे आणले, तर म्हणलं घरामध्ये सगळे आलेतच, तर म्हणलं चला कस्टर्ड बनवूयात. तर घेतलंय कस्टर्ड बनवायला. तर कस्टर्डची रेसिपी काय आहे पाहू आपण आता.
तर उन्हाळा आला की सगळ्यांना थंड खाऊ वाटतं आणि त्यातली त्यात ही फ्रूट कस्टर्ड वाव खूप छान लागतं. तर आज तेच बनवत आहोत. जसं की उन्हाळा लागल्यापासून आम्ही एकदा ते दोनदाच बनवलं. चला तर मग आपण पाहूयात कस्टर्ड कसं बनवायचं. तर उन्हाळ्यामध्ये हे फ्रूट कस्टर्ड ना सगळ्यांनाच आवडते, मोठमोठ्या पार्टींमध्ये आजकाल कस्टर्डचं खूप म्हणजे हे झालेलं आहे, सगळीकडेच असतं मोठमोठ्या पार्टीज वगैरेमध्ये. तर दाखवते ही अशी कस्टर्ड पावडर मिळते, बऱ्याच ताईंना माहिती असेल आणि आपल्या काही ताईंना माहितीसुद्धा नसेल, तर त्यांच्यासाठी सांगते. तर इथं मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे व्हॅनिला फ्लेवरची आणि चाळीस ते पन्नास रुपयाला हे पॅकेट असतं. तर याच्यात दोनदा तीनदा आपलं कस्टर्ड होतं. डिपेंड आहे की आपण किती क्वांटिटी करतो. तर आज मी एक लिटर दुधाचं करणार आहे, तर अर्धा लिटर आणि एक लिटर दोन्हींचं प्रमाण सांगते मी कस्टर्डचं. तर खूप छान रेसिपी आहे ही कस्टर्डची, अगदी झटकीपट होणारी. घरामध्ये मुलांना किंवा मग सगळ्यांनाच असं फ्रूट टाकून कस्टर्ड दिलं ना, एक आईस्क्रीम फ्लेवर येतो आणि सगळेच अगदी आवडीने खातात. तर कस्टर्ड बनवायला ना काही फळे चालत नाही, जसं की टरबूज, खरबूज, अननस, संत्रा ही फळं चालत नाही. तर इथे मी जी फळं घेतलेली आहेत तीच फळांनी मग त्याच फळं टाकल्याच्या नंतर कस्टर्ड छान होतं. तर इथे मी मँगो घेतलेला आहे एक, पुन्हा डाळिंब घेतलं, त्यानंतर एक केळी घेतलेली आहे, सफरचंद, द्राक्षे, किवीसुद्धा घेऊ शकता. तर इतकीच फळं मी छोटी अशी कट करून घेतलेली आहे, थोडेसे काजू आणि त्यानंतर घेतलेले आहे तर थोडेसे मनुके. तर ते ऑप्शनल आहे, कोणाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. तर इथे मी एक लिटर दूध टाक घेतलं होतं आणि हे गाईचं दूध आहे त्यामुळे थोडंसं पातळ आहे. तर एक लिटर दुधातलंच थोडंसं मी वाटीत साईडला काढलंय. तर ते वाटीत कशासाठी, अजून मी गॅस पेटवलेला नाही. तर एक लिटर दुधाला ना मी इथे चार चमचे कस्टर्ड पावडर टाकणार आहे. तर हे दूध एकदम नॉर्मल पाहिजे, म्हणजे थंड गरम किंवा थंड जास्त दूध पाहिजे नाही, रूम टेम्परेचरवरचं दूध पाहिजे आपल्याला. थंड नॉर्मल असलं तरी चालेल फ्रीजमधलं, पण फक्त गरम नको आहे, कारण काय होतं की गरम दूध असलं की त्याच्या गुठळ्या व्हायची शक्यता असते. तर हे सगळं आपल्याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं दुधामध्ये, म्हणजे याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे अजिबात.
आणि बाकीचं उरलेलं दूध ना मी गॅसवरती गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यात आपल्या आवडीनुसार साखर टाकायची, ज्याला जितकं गोड हवंय तितकं तितकी साखर ॲड केली ही तरीही चालेल. आणि हे दूध छान असं गरम झालं की थोडं थोडं कस्टर्ड यामध्ये टाकत आपल्याला हे ढवळून घ्यायचं. एकत्रित सगळं टाकायचं नाही, एकत्रित सगळं टाकलं की पटकनाचे लगेच गाठी होतात, त्याच्यामुळे एक एक दोन दोन घोट असंच टाकायचं आणि छान असं हलवून घ्यायचं. तर एक पाच ते दहा मिनटं हे सगळं टाकल्याच्या नंतर ना याला उकळू द्यायचं मस्त बारीक गॅसवरती. तर काय आहे ना, एक लिटर दुधाला चार चमचेच हे कस्टर्ड पावडर खूप होती आणि याच्यामध्ये फ्लेवरसुद्धा मिळतात, पण व्हॅनिला फ्लेवर मला असं बेस्ट वाटतो. व्हॅनिला फ्लेवरमध्ये ना फळांची जी रिअल टेस्ट असते ना ती लागते, बाकी जे फ्लेवर मिळतात ती फळांची टेस्ट कुठं तिथं म्हणजे कमी होते आणि इतकी लागत नाही, त्यांना त्याच्यामुळे व्हॅनिला फ्लेवरमध्येच कस्टर्ड छान लागतं खायला. तर छान असं इथं कस्टर्ड उकळलेलं आहे आणि जास्त घट्ट नाही झालं पाहिजे. आणि हे पहा मी लाईन चमच्याच्या उलटा असं करते तर थोडंसं ट्रान्सपरंट होतं, ते इतकंच पाहिजे. कारण काय आहे ना, हे थंड झालं ना की खूप असं घट्ट होतं, मग त्याच्यामुळे अगोदरच आपण जास्त पावडर टाकली किंवा अगोदरच घट्ट केले ना तर ते एकदम जास्त प्रमाणात घट्ट होतं आणि मग ते चांगलं लागतही नाही आणि दिसायला व्यवस्थित दिसत नाही. तर आता याला मी एका काचेच्या बाउलमध्ये काढते आणि अगदी एक ते दीड घंटा असंच बाहेर थंड होऊ देणार आहे याला मी. आणि मग त्यानंतर सगळे फ्रूट मी यामध्ये मिक्स करणार आणि मग छान असं फ्रीजमध्ये ठेवणार अगदी दोन तीन घंटे. आणि मग जसं की डेझर्ट जेवल्याच्या नंतर म्हणा किंवा लंचच्या नंतर म्हणा आपण हे खाऊ शकतो, खूप आवडीने सगळेच जण खातात. तर छान असं हे थंड थंड झालेलं आहे, दोन अडीच घंटे मी असंच ठेवलं होतं बाहेर, फ्रीजमध्ये वगैरे नाही ठेवलं. आणि त्यानंतर ही सगळी फ्रूट्स मी कापून फ्रीजमध्ये ठेवली होती, ही यामध्ये ॲड करायची. तर तुम्ही तुमच्या चॉईसच्या अकॉर्डिंग केळ थोडंसं अगोदर कापून ठेवल्याच्यामुळं काळं पडलंय, पण काही हरकत नाही, आत्ताच कापलं होतं. त्यानंतर सगळं हे मिक्स केलंय मी आणि शेवटी यामध्ये थोडेसे काजू आणि मनुके मी टाकत आहे. तर हे शक्यतो टाकत नाहीत कुणी, पण मला आवडतो काजू आणि किशमिशचा फ्लेवर यामध्ये, त्याच्यामुळे मी इथं टाकून घेते. कसं खाताना थोडेसे दाताखाली क्रंचीपणा आला की ते छान लागतं खायला. आणि हे सगळं आता मिक्स करून त्यानंतर याला मी चिल्ड होण्यासाठी म्हणजे छान असं थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे दोन ते तीन घंटे, म्हणजे अर्धा एक तासात सुद्धा हे भरपूर थंड होतं. पण आता आम्ही हे डिनर नंतर खाणार आहोत.
कस्टर्ड बनवलंय आणि फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवलंय आणि आज घेतलाय मसाला बनवायला. तर मसाला बनवायचा आहे, तर त्यासाठी इथं मिरच्या कालच आणल्या होत्या. ही पातळ कातळ्याची लवंगी मिरची आहे, तर दोन तीन तास झाले याला उन्हामध्ये वाळवल्यात. कारण काय होतं ना, विकत घ्यायला गेलं ना की मिरच्यामध्ये वजनी वजन वाढवायसाठी थोडं तरी त्याच्यामध्ये ओलावा असतो, मग ते हा पाणी मारतात तेच तर.
पाणी मारतात ते.
मग त्याच्यामुळे थोडंफार आपल्याला सुकून घेतलं की मग वर वर्षभर मसाला टिकतो, खराब होत नाही. त्याच्यामुळे हे बघा ठेवलाय आता हे सगळ्या मिरच्या आम्हाला आता निसायच्या दोघींना, तोंडाला बांधावं लागेल ताई काहीतरी, नाही तर अवघड होऊन जाईल.
हम्म, बांधून बाहेरच घेतल्यात त्याच्यासाठी, म्हटलं आत नकोय, लॉन मध्ये बसून दिसूयात इतकं.
हम्म हा चांगल्या वाळल्यात आहे ना.
हम्म, चांगले छान वाळल्यात मिरच्या. आणि ज्यावेळेस आम्ही म्हणजे डेली ब्लॉगमध्ये काहीतरी रेसिपी दाखवत होतो त्यावेळेस बऱ्याच त्यांच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुम्ही घरचा काळा मसाला किंवा घरचा गोडा मसाला कसा बनवतो ते सांगा. तर आज दाखवतो तुम्हाला की आम्ही मसाला कसा बनवतो. तर अगोदर या सगळ्या मिरच्या आता छान अशा वाळल्यात आणि आता निसून घेतोय. त्यानंतर आपण पाहूयात की मसाला कसा बनवायचा योग्य प्रमाणात.
तर काय होतं ना, प्रत्येकाची मसाले बनवायची पद्धत वेगवेगळी असती, म्हणजे गावानुसार मसाला बनवायची पद्धत सुद्धा वे बदलते. सोलापुरी मसाला वेगळा राहतो, कोल्हापुरी मसाला वेगळा राहतो, पण आम्ही अशा पद्धतीचाच करतो.
हम्म
काही काही जण मसाल्यामध्ये ते कांदा आणि लसूण सुद्धा टाकतात.
सातार साईडला, सातारा साईडला.
हो, सातारा साईडचा मसाला वेगळा असतो, पण आम्ही ह्याच पद्धतीने करतो.
आणि दरवर्षी आमचं हेच प्रमाण असतं मसाला आणि लाल तिखट बनवायचं. आज मसाला बनवतोय आणि उद्या किंवा परवा लाल तिखट बनवूयात.
कारण की काय की आपले जंगल विलाज रेसिपी म्हणून आपण दुसरं सुद्धा चॅनल आहे, ज्या ताईंना माहिती नाही तर त्यांनी तिकडे सुद्धा जाऊन व्हिजिट करा. तर तिकडे पण सुद्धा कमेंट येत होते की ताई तुम्ही घरचा मसाला ज्यावेळेस आम्ही रेसिपी बनवतो तर त्याच्यामध्ये ताई सांगत असती की हा साठवणीतला मसाला आहे, हा साठवणीतला मसाला आहे. तर त्यावेळेस एक दोन कमेंट आल्या की ताई तुम्ही तुमचा घरी कसा मसाला बनवता त्याची रेसिपी दाखवा. तर हीच पद्धत आहे, आम्ही अशाच पद्धतीचा बनवत असतो.
तर इथं एक किलो मिरचीसाठी काय काय प्रमाण लागतं मसाल्याचं आपण पाहूयात. तर अशा पद्धतीने आम्ही बनवत असतो. तर इथं एक किलो हे गावरान धने घेतलेले आहेत छोट्या साईजचे. तर मसाला बनवताना कधी पण ना म्हणजे गावरानच धने घ्यायचे जेणेकरून मसाला छान होतो. एक प्रकार मोठ्या साईजमधला पण असतो, म्हणजे मोठी मोठी धने असतात, पण ही छोटी धने आहेत तर याने छान असा मसाल्याला वास येतो. त्यानंतर इथं एक किलो खोबरं घेतलेलं आहे, खसखस घेतलेली आहे शंभर ग्रॅम घेतलेली आहे, जायपत्री घेतलेली आहे पंचवीस ग्रॅम, पुन्हा रामपत्री घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, दालचिनी घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, सुंठ घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, मोठी विलायची घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, हळद घेतलेली आहे शंभर ग्रॅम, दोन जायफळ घेतलेले आहेत इथं, विलायची वीस ग्रॅम घेतलेली आहे हिरवी विलायची, पुन्हा हे हिरा हिंग आहे खड्याचं ते घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम, बडीशोप घेतलेली आहे शंभर ग्रॅम, शहाजिरे घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम, चक्रफूल घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम, लवंग घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम आणि मिरे घेतलेले आहेत शंभर ग्रॅम. तर याला एक किलो लवंगी मिरची या प्रमाणात हा मसाला आता आम्ही करणार आहोत. तर हे सगळं प्रमाण ना दुकानवाल्याकडनंच मोजून आणलेलं आहे, पॅकेट सुद्धा तशीच आहेत. तर आता हे खोबरं छान असं केसून घ्यायचं, हिंग व्यवस्थित असं ठेचून घ्यायचा आणि जी हळद आहे ती सुद्धा आपल्याला थोडीशी खलबत्त्यामध्ये ठेचायची, जेणेकरून मसाला बनवताना आपल्याला छान असं मिक्स होईल. त्यानंतर ना सगळं खोबरं इथं स्वाती किसत आहे, कारण खोबरं किसल्याने ना भाजलं पण छान जातं आणि मग कुटतानाही काही प्रॉब्लेम येत नाही. तर मग मसाले भाजताना पण ना कोणी कोणी डायरेक्ट सगळं एकत्र करून भाजतं, पण आम्ही तसं नाही करत. आम्ही काय करत असतो, स्टार्टिंगला जोपर्यंत कढई नाही तापलेली तोपर्यंत खसखस आणि बडीशोप म्हणजे जिरे ज्या पटकन भाजणाऱ्या वस्तू आहेत छोट्या छोट्या त्या अगोदर भाजून घेत असतो. तर काय असतं ना, आपण नंतर टाकलं ना की ते कढईत टाकताच लगेच म्हणजे जळतं आणि त्याच्यामुळे काय होतं की मसाल्याचा असा वेगळाच थोडासा जळकट वास येतो आणि ती ओरिजिनल जी टेस्ट असते ती सगळी निघून जाते. तर इथं खसखस भाजल्याच्या नंतर ना मी लगेच शहाजिरे भाजले. त्यानंतर जे पण म्हणजे पटकन भाजणारे मसाले आहेत ते कढई तापायच्या अगोदरच मी पटपट असे म्हणजे छोट्या गॅसवरती थोडं थोडं तेल ॲड करत भाजलेले आहेत. लवंगा, मिरे हे असं सगळं काही. आणि जे बाकीचे थोडे स्ट्रॉंग आहेत ज्याला टाईम लागतो, धने वगैरे बाकीचं सगळं काही, तर ते मी नंतर भाजते. तर एकत्र मसाला मी म्हणजे पर्सनली आम्ही हा भाजत नाही, सगळा असा सेपरेट सेपरेटच भाजत असतो. कारण काय होतं, काही गोष्टी पटकन भाजतात आणि काही गोष्टी भाजायला वेळ लागतो, त्यामुळे एकत्र कधी भाजायचं नाही, असं सेपरेट सेपरेटच भाजायचं, जेणेकरून काय होतं व्यवस्थित असा म्हणजे प्रत्येक मसाला छान असा भाजला जातो. आणि मसाल्याचं काय आहे ना, प्रत्येक घरामध्ये वेगळ्या पद्धतीने वेगळं प्रमाण असतं प्रत्येकाचं. प्रत्येकाचे म्हणजे कुणी आई आईकून शिकलेलं असतं, कुणी आजीकडून शिकलेलं असतं, तर प्रत्येकाची ब पद्धत वेगळी वेगळी असते, मसाल्यांचं प्रमाण खालीवरती असतं. तर आम्ही ह्या पद्धतीने करत असतो आणि ह्या पद्धतीनेच आमची मम्मी पण बऱ्याच वर्षापासून करते. तर तेजपत्ता मी भाजून घेते, तर तेजपत्ता खूप पटकन भाजतो. त्यानंतर जे हिंग होतं ना ते सुद्धा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे थोडंसं, आणि थोडंसं तेल टाकून हिंगसुद्धा मी भाजून घेतलं इथं. त्यानंतर जी हळकुंड होती, हळद होती, ती सुद्धा खलबत्त्यामध्ये ठेचायची, जेणेकरून काय होतं भाजती पण छान आणि मग मसाला बनवताना सुद्धा प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर शेवटी मी इथं धने घेतले तर हे करायला, तर धने स्वच्छ असे करून घेतले, अगोदरच निसून घेतले होते, कारण त्यामध्ये भरपूर असा कचरा किंवा मग खडेसुद्धा असतात कधी कधी खूप मोठे मोठे, तर त्यामुळे मी शेवटी सगळ्यात धने भाजायला घेतले. आणि इथं एक हे की विलायची आणि सुंठ मी भाजून घेतलेली नाही, ती तशीच टाकलेली आहे, कारण विलायचीचा कुठेतरी फ्लेवर निघून जातो मसाला बनवताना आपण ती भाजली तर, त्यामुळे मी तशीच ठेवलेली आहे विलायची आणि सुंठ दोन्ही तसंच टाकले, फक्त सुंठ आहे ना कुटून टाकलेली आहे, तशीच नाही टाकली. तर काय असतं ना, मसाला आपण थोडासा व्यवस्थित बनवला दर उन्हाळ्यामध्ये, थोडासा म्हणजे मसाल्याची क्वालिटी, मिरच्याची क्वालिटी थोडीशी चॉईस करून आणली पर्सनली जाऊन आपण स्वतः लेडीजनी, तर मग भाज्या आपल्या वर्षभर चांगल्या होत्यात. आणि हा मसाला आपण ना प्रत्येक भाजीला टाकतो, विकत मसाला आणायची गरज लागत नाही जर आपल्या घरातला साठवणीचा मसाला जर छान झाला तर. आणि खूप इझी आहे थोडासा, म्हणजे आपल्याला एक दिवस पण जात नाही हे सगळं करायला, सामान आणलं की एक घंट्याचंच काम आहे. तर मग का आपण विकत मार्केटमधला तो महागडा मसाला आणायचा आणि मग त्याच्या भाज्या बनवायच्या. आणि विकतच्या मसाल्यांमध्ये ना रंगसुद्धा यूज केलेला असतो कलर येण्यासाठी, त्यामुळे मग घरीच बनवलेला कधीही चांगलं. तर मग थोडंसं फक्त मसाला बनवताना आपण काळजी घ्यायची की आपण जे पण मसाले आणतो ना ते चांगल्या क्वालिटीचे आणायचे. तर खोबरंसुद्धा मी छान असं भाजून घेत आहे. आणि मसाले भाजण्यावर पण डिपेंड असतं की आपल्या मसाल्याला रंग कसा येतो, तर भाजताना सुद्धा मसाले एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि हो, मेन म्हणजे हे सांगायचं आहे की इतका सगळा मसाला बनवायला मला दोन हजार रुपये खर्च आलेला आहे मिरच्या पकडून आणि गरम मसाले पकडून, म्हणजे ऑल सगळा टोटल मिळून दोन हजार रुपयाचं हे सामान झालेलं आहे. आणि कलर येण्यासाठी आणखी एक ट्रिक, थोड्याशा मिरच्या मी साईडला काढून एकदम जास्त अशा खरपूस ह्या अशा बार भाजलेल्या आहेत, जेणेकरून मसाल्याला कलर छान येईल. आणि ज्या बाकीच्या मिरच्या आहेत त्या एकदम नॉर्मल भाजून घेतलेल्या आहेत.
फक्त थोड्याशा ज्या दाखवल्या ना तेवढ्याच मी थोड्याशा कलर येईपर्यंत भाजल्यात. आणि त्या जास्त भाजलेल्या मिरच्यांनी काय होतं, आपल्या मसाल्याला रंग खूप छान येतो. तर थोड्याशा मिरच्या ना कुठलंही प्रमाण असलं तरी जास्त भाजून घ्यायच्या. तर यानंतर पाहूयात आपला आजचा क्विज कॉम्पिटिशनचा प्रश्न. तर आजचा क्विज कॉम्पिटिशनचा क्वेश्चन आहे की कुणाच्या गाडीला नंबर प्लेट नसती किंवा कुणाच्या गाडीवर नंबर नसतो.
बघा संध्याकाळची सहा साडेसहा वाजलेत. आमचे आर्यन रुद्र पण आलेत, मामाच्या गावाला गेले होते मागच्या व्हिडिओ मध्ये म्हणले. बघा आमच्या अण्णा पप्पा घेऊन आलेत त्यांना. झाली का सुट्टी?
दोन दिवस सुट्टी दिली त्यांना.
हा, दोन दिवस सुट्टी दिली ती, दोन दिवस ट्युशन ब्युशन सगळं बंद है ना. मजा केली आहे का नाही दोन दिवस?
मांजर लगेच उचलून घेतली.
दोन हम्म दोन दिवस भेटले नव्हते मांजरींला.
आपला घोडा लय पळतो का नाही?
बघा आता घे बाबा घे. आला का दादा? हा विचारत होता दोन दिवस झाले माझा दादा कुठं गेला, माझा दादा कुठं गेला. आला का दादा? आता भेट असल्यावर इतकी भांडणं करते हे दिवसभर. आणि आता
वाचून करमे ना.
नाही नाही तुझं तुझं माझं जमीन आणि तुझ्या वाचून करमे ना. दिवस उतरायला लागला. बाबा बसले तिकडे. बाबा काय करता? या ना घरात मग, चला ना, चला घरात म्हणलं. का दिवस पण उतरला, इकडं आभाळ पण आले, गरम पण होतंय, ऊन पण लागतंय. नेमकं काय वातावरण काय म्हणतंय ना हेच समजत नाहीये. तर या साईडला बघा जागेवर इथंच फुटले आभाळ फक्त, बाकीचे ह्या साईडला एकदम क्लिअर आहे. यायला पाहिजे पाऊस लवकरात लवकर, कारण की ए बाळा शांत बस. याला इतकी खुशी झाली ना की आलेत म्हणून. हा बस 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 बस,
आता पावसात हिंडायचं,
लवकर पाऊस यायला काय पाहिजे, कारण की एवढी का पाण्याची कमतरता सगळीकडे भासू राहिली ना. लवकरात लवकर आले की म्हणजे सगळे प्राणी पक्षी आणि माणसं सगळेच खुश होतील. काय रे बा,
मी पावसात हिंडणार बर का?
पावसात हिंडायच तुला?
हा.
बरं बरं ठीक आहे.
तर इथं आमचा सगळा मसाला भाजून झालाय. सगळ्या घरामध्ये सुद्धा मिरचीचा आणि मसाल्यांचा धपका उठलाय.
मसाल्याचा वास सुटलाय सगळीकडे.
तरी पण चिमणीमुळे आणि खिडक्या खोलल्यामुळे सगळं म्हणजे बाहेर गेले. पण तरी पण थोडा वेळ म्हणजे अर्धा एक तास हा वास सगळ्या घरात राहणारच आहे. खरं तर ना हा सगळा मसाला भाजायला बाहेरच घ्यायचा होता, पण बाहेर इतकं ऊन होतं,
हो आम्ही दरवर्षी बाहेरच घेत असतो, पण हा
छोटी शेगडी आहे त्याच्यावरती भाजत असतो, पण बाहेर इतकं ऊन होतं ना कुठं बसायला जागाच नव्हती. झळ्या पण खूप येत होत्या आज. आणि आज म्हणजे इतकं ऊन होतं ना हवा सुद्धा नव्हती, म्हणजे झाडाचं एक पान सुद्धा हलत नव्हतं, इतकं गरम होतं. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे घरामध्येच. आता जाणार आहे हा मसाला मिरची कांडपमध्ये
कुटण्यासाठी.
मिरची कांडपमध्ये कुटण्यासाठी. तर कसा होतोय तो पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहतालच की एक दोन दिवसाला, तर उद्या देऊ आम्ही म्हटल्यानंतर परवा दिवशी येईल, परवा किंवा तेरवा दिवशी येईल.
हो कारण की आता उन्हाळ्यामध्ये ना काय होतंय की सगळेच बनवतात मसाले, त्याच्यामुळे तिथे सुद्धा कांडपमध्ये एवढे नंबर असतात ना, दोन ते तीन दिवस लागू पण शकतात असं वाटतंय मला.
नाही नाही होईल एक दिवसात, पण आपल्यालाच म्हणजे पप्पांकडे द्यावं लागेल, ते कुठून आणतील मग आणून देतील.
नाही नाही हा
त्यांच्या घरी जाऊन आणावं लागेल. तर मग जेव्हा येईल कुठून तेव्हा तुम्हाला आम्ही दाखवू की याची भाजी कशी होती, म्हणजे एखाद्या भाजीमध्ये टाकून आम्ही दाखवू की कलर वगैरे कसा येतो.
हा.
आणि आणि यानंतर आता आम्ही लाल तिखट सुद्धा बनवणार आहोत भाजीला कलर येण्यासाठी. तर लाल तिखटाचा पण उद्या किंवा परवा एक दोन दिवसामध्ये व्हिडिओ येईल.
हो, कारण मसाला झाला म्हणल्यावर त्याच्या त्याच्या मॅचिंगला लाल तिखट तर पाहिजेच, तेव्हा कुठेतरी आपल्या भाज्या एकदम झणझणीत आणि छान टेस्टी होत असतात. तर ही रेसिपी म्हणजे छान आहे. तर तुम्हाला एक दोन दिवसानंतर जेव्हा भाज्या बनवून दाखवू तर त्यावेळेस जर आवडली तर नक्की बनवा, छान होतं या पद्धतीचा मसाला.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.